Prashant कोरटकरची 16 दिवसांनंतर कोल्हापूरच्या कळंबा जेलमधून सुटका. नागपूरच्या घरी पोहोचेपर्यंत शिवद्रोही कोरटकरला विशेष सुरक्षा. मुलींची पहिली शाळा थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली. फुलेंनी त्यांचं अनुकरण केलं. खासदार उदयनराजेंचं वादग्रस्त विधान. ओबीसी संघटना आणि काँग्रेसची राजेंवर टीका. नारायण राणेंना जेवणाच्या ताटावरून उठवून अटक. तो क्षण मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय, परतफेड करणारच. नितेश राणेंचा उद्धव ठाकरेंना इशारा. दर महिन्याला 7 तारखेला एसटी कर्मचाऱ्यांचा पगार होणार. महामंडळाला 120 कोटी तातडीनं मंजूर. मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहार संघटना आक्रमक. आमदार, पालकमंत्री, मंत्र्यांच्या घरावर आंदोलनं. बच्चू कडूही आंदोलनात सहभागी. बिहार, पश्चिम बंगालमधील निवडणुकीआधी तहव्वूर राणाला फाशी देणार, संजय राऊतांचा दावा. भाजपनं क्रेडिट घेण्यासाठीच राणाला भारतात आणलं का, राऊतांचा सवाल. राज्यात उष्माघाताचा पहिला बळी. विदर्भात 11 वर्षांच्या शाळकरी मुलाचा मृत्यू. प्रशासन अलर्ट मोडवर. पूर्व विदर्भाला पुढील 3 दिवस अवकाळी पावसाचा इशारा. मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपिटीचा अंदाज.